आता परत तिथे केसेस मारतात. त्याच्यावर तुम्ही काय परत मर्डर करायचे आम्ही, परत आम्ही मर्डर करायचे मग.
वेलोसेन पण ठेवलाय का?
विनंती करतो, ज्या माणसाने त्याचा फायदा टेकल
केतन वेलोसे हा पी ए मॅडम.
त्याला बघून
लोकांच्या भावना भडकवायचं काम चालायचं आहे. करा ना गुन्हे दाखल यांच्यावर. आता आमच्या भावना एवढ्या
सुरेश चव्हाण कोण?
आणि असले
सुरेश पाटील, सुरेश पाटील.
अरे त्या दाखवा म्हणताय.
दाखवा ना.
अरे मला त्या म्हणतायत स्टेटस आहे.
हा राजकीय नाही
हा त्याचा पी ए. हे सगळं घडवायचं कारणीभूत मॅडम तोच आहे. हे सगळं त्यांनी चालवलं अख्ख्या मतदारसंघात. पण मॅडम, यांना अरेस्ट कधी होणार ते सांगा.
अरेस्ट पण साहेब, असं काही डोकं धुवायला मोठा तपास आमची प्रोग्रेस चालू आहे. एकदा हे केले की मी तुम्हाला हे की काय झालेलं आहे.
कुठं कुठं गेले, कुठं काय?
पण आम्हाला पण वेळ पाहिजे. सकाळपासून आमचा एवढा फोर्स इथे गेलेला आहे.
आपले सगळे लोक आले होते कार्यकर्ते. तर आम्ही आलो थोडंसं, मग गेले बिचारे ते. चला तर आपण.
मी उद्या अकरा वाजता येऊन पोलीस स्टेशनला बसणार मॅडम. जोपर्यंत त्यांना अरेस्ट होत नाही तोपर्यंत मी इथनं हलणार नाही.
महेंद्र शेठ आगे बढ़ो.
अरे इथे इलेक्शन आहे का?
आम्हाला तुम्हाला तुम्हीच आहात.
अरे, मी सांगितलं, मी संपलो तरी चालेल.
आमचा आधार तुम्हीच आहात ना. आम्ही कोणाला
सोडणार नाही ऐकायला पण.
थोडं ऐका ना, ऐका दोन मिनिटं ऐका.
घोषणा कशाला देताय? जीव गेला आपला.
ते आजपासून त्या घराची माणसं कोण गायब आहे.
असू दे.
प्लॅनिंग मर्डर झाली.
कोण थांबणार? काय प्लॅनिंग?
हो दे, प्लॅनिंग केलं सगळं मला माहिती.
मी काय बोलतोय, आता एवढी त्याच्या
महाराज, माझी तुम्हाला विनंती आहे, मी आम्ही उद्या अकरा वाजता येऊन सगळे बसणार. मी सगळ्यांना आता सांगणार, सगळ्यांना घेऊन जातो, त्यांचा अंत- अंत्यविधी करतो, पण मी सोडणार नाही. मला मी मी सांगा तुम्हाला कोणत्या गोष्टीत तुम्ही आम्हाला न्याय द्या. या सगळे सगळे आरोपी अरेस्ट पाहिजेत. तुम्ही नाही न्याय दिला तर आम्ही न्याय घेऊ.
आणि हे सोडणार, पण जर तुम्ही सकाळी परत येऊन बसले तर परत आमची एनर्जी डायव्हर्ट होणार.
मी मी बघा, मी कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न मी करणार माझ्या परीने, पण या सगळ्यांच्या कारवाई झाली पाहिजे. सगळं सुधाकर आल्यापासून त्यांनी सगळ्या गोष्टी चालवल्या. ही गुंडशाही या मतदारसंघामध्ये बिहार करून ठेवले माझ्या मतदारसंघात. अतिशय सुसंस्कृत असणारं एक खोपोली शहर आहे. एक एनसी पण नाही मॅडम आम्ही केली ना, विधानसभेला केली ना नगरपालिकांना केली. आम्हाला वाद नकोय, आम्ही लोकशाही पद्धतीने निकाल घेतोय. पण तरी सुद्धा ही सगळी दादागिरी या तटकरेला घेऊन त्यांनी चालवले आहे. मी सोडणार नाही करा, पण मी संपलो तर चालेल. बरंचशे
करू आता आम्ही मगापासून तेच बसलो ना, तुझी वाट बघत होतो.
मी साहेबांना पण सांगितलं, मी गप्पा बसणार ना, मी लास्ट तुम्हाला सांगतो या ठिकाणी.
ठीक आहे, चला. ए चल, व्हिडिओ करताय, चल.
चला सर, जाऊ.
हे व्हिडिओ बंद करा.
कोणी चुकीच्या पद्धतीने उद्रेक करायचा नाही, जिथे करा तिथे करू. मी आज सांगतोय,
त्यांचे
घरातनं गाडी त्यांनी स्टेटस होता, घरातनं ओढून आणू भडव्यांना.
साहेब, आता त्यांना उचलायला लावा ना आता तरी. आता ठेवायचं नाही
अरे हो,
तुम्ही उचलून त्यांना आणा, नाही तर आम्ही आणू त्यांना.
स्टेटस. कार्यवाही करा त्यांच्या त्यांच्यावर नावं सांगितले आम्ही, नावं
हे सगळं होऊन पण त्यांनी हे उद्योग चालवले, ते थांबलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे.
तुम्ही सांगा,
ते बंद करायला पाहिजे.
आता उचलतो.
तुम्ही आदेश द्या, बाकी आम्ही करतो.
आता उचलतो.
तुम्ही आदेश द्या, आम्ही करतो. काय
बाहेर चुकीच्या पद्धतीने करायचं नाही.
ए, चला बाहेर. चल, चल, मी आहे तुझ्या चल, भिवू नको, चल. चला ना, पुढं वाटचाल करा.
नाही पण त्यांची साहेब,
बट्ट देऊ नका रे कोणी.
आमचा आधार कोण आहे?
साहेब, त्यांना सर्दी एवढी आहे ना, अजून स्टेटस ठेवतायत.
मग आमचा आधार कोण आहे? आमचा आधार कोण आहे? आमचा आमदारच आधार आहे ना आमचा.
चला.
हा बोलतोय तर बोलतोय.
अरे चल.
चला पुढे.
चलो.
नाही नाही, बाहेर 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 बाहेर.
ए चला रे, चला रे, पुढे चला, चला पुढे चला. काय आता परत एवढं आले, चला ना आता तिकडे जाऊया ना. चला चल चल.
गावात चला सर्वांनी, गावात
ते तिकडे ते बाई, पत्रकारांना सोडून बाकी नाही आहे बाहेर. चल बाजूला घे.
चला सर्वांनी गावात चला
चला आणि शांततेत चला. चला.
बाहेर बाहेर बाहेर
चला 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 बाहेर चला,
बाहेर बाहेर.
विचारून
हे पहा, सर्वांनी लक्ष द्या इकडे. मंगेशच्या रूपाने राष्ट्रवादीवाल्यांनी आपला वाघ घालवलाय. मी सगळ्यांना या ठिकाणी सांगतो, मी यावेळेस माफ करणार नाही, एकाला पण सोडणार नाही. एकाला पण सोडणार नाही. नगरपालिका आपल्याकडे आली पण आपला सिंह गेला. फक्त चुकीच्या पद्धतीने इथं कुठलंही काम त्या ठिकाणी कृत्य करू नका. ज्यांनी ज्यांनी केलं त्याला एकाला पण सोडणार नाही. कायदेशीर जे करायला लागेल ते आपण करणार.
पण यांनी केलं ते चाललं का?
करू आपण त्यांच्यावर.
यांनी केलं मग आम्ही पण चुकीच्या हिशोबाने जाणार आहे.
मी करणार, बघू आपण सगळे. तुम्ही सर्वांनी मंगेशकर सगळे साईबाबा नगरला सर्वांनी चला आणि इथं कुठलंही काम चुकीचं करू नका.
चुकीच्या मार्गाने गेले
चुकीला माफी नाही.
आम्ही पण जाणार आहे. हा, आम्ही पण जाणार आहे.
दादा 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट दादा एक मिनिट दादा एक मिनिट दादा एक मिनिट दादा एक मिनिट.
चला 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 सर्वांनी साईबाबा नगरला चला.
दादा एक मिनिट. अरे दादा, अरे भाऊ तुमची बाईक पुढे तुम्ही बाईक घ्या.
पायात येऊ नका, पुढे चला जरा मित्रांनो, पायात येऊ नका.
इथं बाईक घे ना.
एकच मिनिट अजय जरा पकड.
हा हा
साहेब, दो एकच मिनिट. नाही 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 तसा गोंधळ होईल. नाही, नाही. थोरवे साहेब, आपण तिथे या ठिकाणी पोहोचलात, काय परिस्थिती आहे, पोलिसांना काय सांगितलं?
मंगेश काळोखे हा माझा अतिशय जवळचा सहकारी, याची राष्ट्रवादीवाल्यांनी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं यश साईबाबा नगरमध्ये असणाऱ्या त्याच्या वॉर्डमधून मंगेशची मिसेस या निवडून आल्या होत्या, मानसी काळोखे, आणि त्यांच्याबरोबरचे सगळेच पॅनल आमचे चांगल्या पद्धतीने निवडून आले. परंतु आम्ही साधी एनसीसुद्धा या ठिकाणी झालेली नव्हती. परंतु हा कूटनीतीचा डाव राष्ट्रवादीवाल्यांनी माझा मंगेशची निर्गुण निर्घृण हत्या या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आम्ही सगळेच या ठिकाणी जाहीरपणे आम्ही पोलीस स्टेशनला सांगितले, ज्या ज्या लोकांवर एफ आय आर दाखल झालेली आहे त्या सर्वांना उद्यापर्यंत अरेस्ट सकाळी नाही केली. आता आम्ही अंत्यविधीला सगळे निघालेलो आहोत, परंतु उद्या अकरा वाजल्यापासून आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्या ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत सर्व आरोपी अरेस्ट होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. एक आरोपी पोलीस स्टेशनने अरेस्ट केलेला आहे आता आणि बाकी आरोपी रात्रीतनं अरेस्ट होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण जोपर्यंत सुधा घारे आणि हे सगळे आरोपी, भरत भगत असेल, रवी देवकर असेल, या सगळ्यांनी प्लॅनिंग करून माझ्या मंगेशला त्या ठिकाणी त्यांनी निर्घृण हत्या त्याची करण्यात आलेली आहे. आम्ही सुद्धा वाघाचे बच्चे आहोत. जोपर्यंत मंगेशला झाल्यावर अन्याय, त्यांनी जो काय अत्याचार त्याच्यावर त्यांनी केलेला आहे, त्याची जी काय निर्घृणपणे हत्या केलेली आहे, याचा जोपर्यंत ह्यांना यांची राख रांगोली केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
इथून इथून भाई दिल्या भाई, इथून स्टेशनवरनं शॉर्टकट. नको नको, इथून घे, इथून इथून या रोडवर घे ना.
तिकीट काउंटरच्या इथून जाऊ ना, तिकीट काउंटरच्या इथून.
सध्या आपण इथून घडामोडी जर पाहिल्या तर कर्जत खालापूर विधानसभेचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत महेंद्र थोरवे, त्यांनी पोलीस पोलीस ठाण्याला भेट दिलेली आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे उद्याची उद्या सकाळी अकरा वाजता मी पुन्हा एकदा पोलीस ठाण्यामध्ये येणार आहे आणि तोपर्यंत जर आरोपी आहेत ते जर पकडले नाही तर मी ते पोलीस स्टेशन सोडणार नाही असा इशारा त्यांनी तिथे दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आहे जर बघितलं तर आमदार महेंद्र थोरवे या घटनेवरून फार संतप्त आपल्याला दिसले. एकंदरीत प्रतिक्रिया त्यांच्या आपण बघितलेल्या आहेत, प्रतिक्रिया इथून घेतलेली आहे. सध्या आमदार महेंद्र थोरवे हे मयत मंगेश काळोखे यांच्या निवासस्थानी त्यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी तिथे निघालेले आहेत. आपण बघितलं पोलीस ठाण्याच्या इथूनच ते चालत निघाले होते आणि हा जो त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या सोबत आहेत. काळोखे यांच्या निवासस्थानी किती लांब आहे? किती लांब आहे? गाव घरी जवळ आहे का? लांब आहे का? लांब आहे का? बरं.
पब्लिक होईल होईल का नाही पब्लिक पब्लिक भरपूर आहे.
चला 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 किती लांब आहे?
चला बोलणाऱ्यांनाच चालवत नाही, चला बोलणाऱ्यांनाच चालवत नाही.
हा, त्या रोडनी.
चला रे पुढे चला,
कुठे आहे नेमका? हे का?
मेन रोडनीच घे. चला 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 पुढे पटापट.
कुठे आहे?
विषय नाही, रेंज नसते.